पातुर्डा फाटा येथे शेतकरी मेळावा संपन्न. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा फाटा येथे कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद व कापूस संशोधन संस्था यांच्या वतीने दिनांक 18 डिसेंबर रोजी शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतशील शेतकरी गुलाबराव महाले हे उपस्थित होते. तसेच उद्घाटक म्हणून मनोज कुमार ढगे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बुलढाणा व प्रमुख उपस्थिती बाळासाहेब व्यवहारे, उपविभागीय कृषी अधिकारी खामगाव हे उपस्थित होते. यावेळी मनोज कुमार ढगे यांनी घनदाट कापूस लागवड पद्धत अवगत करणे तसेच शेतीसोबत जोडधंदा करण्यावर भर द्यावा असे आवाहन केले. तर कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ अनिल गाभणे यांनी प्रकल्पाचे उद्देश समजावून सांगितले व प्रकल्प याविषयीची माहिती दिली. जळगाव कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख विकास जाधव यांनी कापूस वेचणी पूर्ण झालेल्या कपाशीच्या अवशेषांचा कॉटन स्लेशरच्या मदतीने शेतातच बारीक करून जमिनीचा कर्ब वाढवण्याकरिता उपयोग करावा असे आवाहन उपस्थित शेतकऱ्यांना केले आहे. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विशेष परिश्रम गोपालभाऊ महाले, प्रतीक नागपुरे, सागर पाटील, सचिन नावकार यांनी केले.